ओ हॅलो डॉक्टर.
नमस्ते जी, बोला.
लैंगिक कमजोरी म्हणजे काय आणि स्त्रियांमध्ये पण ती असते का, याबद्दल माहिती पाहिजे होती डॉक्टर.
वा वा वा, म्हणजे तुम्ही परत त्या प्रश्नाला आणखी दुजरा असा देताय की फक्त पुरुषांनाच लैंगिक कमजोरी असते का आणि स्त्रियांना नसते का? परत एक वेगळं उत्तर तुम्हाला देऊया. हे बघा, सेम प्रश्न इतका एक्सपेक्टेड आहे का?
हो हो.
कारण मी माझ्या OPDमध्ये आल्यानंतर म्हणजे आपला शो सुरू झाल्यापासनं ही प्रथा चालू झाली की जोडप्यानी यायचं, कपलनी यायचं, नाही तर अगोदर एकटाच जण येतो, एकटाच प्रेझेंट होतो.
हं, हं, हं. हां, बरोबर. एकटं जण कोणीतरी. हो,
तुम्ही सांगा, स्वतःचं मोजमाप, स्वतःचं व्हॅल्युएशन स्वतःला करता येतं का?
बरोबर. नाही.
नाही. सांगूया आपण. फिमेल सेक्शुअल डिस्फंक्शन सर्वांच्या मनातला प्रश्न आहे. वाटलं तर आपण आपल्या ह्या पूर्ण चर्चामध्ये आपले बरेच एपिसोड यावर होतील, यामध्ये नक्कीच आपण हा भाग घेणार आहोत. या ठिकाणी बऱ्याचदा काय होतं, ऑफिसमध्ये तुम्ही कामाला असता, घरी यांचं वर्क सुरू असतं किंवा दोघेही जॉबला असतात. होतं काय, दुसरा पार्टनर थकून जातो, दिवसभर काम सुरू असतं, सकाळी उठल्यापासनं त्या बाळांच्या डब्या बनवण्यापासनं त्यांना स्कूलला पाठवेपर्यंत दुपारचं आणखी काय काम असेल ते किंवा ऑफिसचं काम करून त्या थकून जातात. मग अशा वेळेला दुसरा पार्टनर, आपला मेल पार्टनर जो तो आल्यानंतर तो वेगळ्या फ्रेश मूडमध्ये असतो. तर यामध्ये एकच गोष्ट महत्त्वाची आहे, कोऑर्डिनेशन आणि सुसंवाद. तुम्ही म्हणायला पाहिजे, एकमेकांना डिस्कस करायला पाहिजे की आज आपण थोडासा निवांत वेळ काढूया, थोडंसं फिरायला जाऊया किंवा थोडंसं आपण आज निवांत बसूया, तुम्ही देखील थकलेले आहात का, किंवा थकलेले असेल तर तुम्हाला आराम करायचा का, अशा पद्धतीने विचारपूस होणं. त्याचबरोबर समजा त्यांना कुठलीही अडचण असेल, मित्रांनो परत सांगतो तुम्हाला मी की बऱ्याच जणांना स्पाझम होतात. स्पाझम म्हणजे काय की त्या ठिकाणी काही कारणामुळे पेल्विक फ्लोअर हा टाईट होतो, कॉन्टॅक्ट होतो. माझ्याकडे काही अशा केसेस आहेत की बऱ्याचदा या पेल्विक फ्लोअर स्पाझममुळं त्यांचे संबंध होत नसतात. आणि बऱ्याचदा वेगवेगळे लुब्रिकंट आहेत, ऑइल बेस्ड लुब्रिकंट आहेत, सिलिकॉन बेस्ड लुब्रिकंट आहेत, नॅचरल लुब्रिकंट आहेत. कुठल्याही प्रकारे जर तुम्हाला त्या ठिकाणी फ्रिक्शन आणि पेन होत असेल आणि तुम्हाला कुठल्याही प्रकारचा त्या ठिकाणी आनंद मिळत नसेल तर नक्कीच तुम्ही ओपनली एकमेकाशी डिस्कस करा, कोऑर्डिनेट करा आणि दोघंही त्या ठिकाणी स्वतःहून सोबत जाऊन ट्रीटमेंट देखील घेऊ शकता.